नमस्कार, सर्व नवनियुक्त सहकारी शिक्षकांचे आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. पहा, आपणास ज्यावेळेस आपण शाळेमध्ये रुजू अहवाल सादर करतो त्यावेळेस आपल्याला गरज पडते ती शालार्थ आय डी साठी. या शालार्थ आय डी साठी कोणकोणते कागदपत्रे लागतात तसेच इतर सर्व गोष्टीविषयी आपण इथे डिटेलमध्ये माहिती पाहूया. पहा, हा आहे शालार्थ आय डीसाठीचा फॉर्म. हा आपण आपल्या चा telegram channelवर अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही सब पाहू शकता आणि त्याची लिंक आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊया. अशा प्रकारचा फॉर्म असेल. इथे तुम्हाला फर्स्टला स्कूल नेम टाकायचं आहे, तुमचं जे काही शाळेचं नाव असेल. त्यानंतर आपलं, अ, जे काही ऑर्डर असेल त्याप्रमाणे इथे तुम्हाला तुमचं नेम टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं तुमचं नाव मराठीत टाकायचं आहे. त्यानंतर इथं जेंडर मेल फिमेल काय असेल ते, इथे U I D number, married married, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर father husband name, date of joining, ज्यावेळी तुम्ही शाळेत जॉईनिंग केली तिथं डेट टाकायची आहे. अ, त्यानंतर फिजिकल हँडिकॅप असेल तर इथे ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला. पहा, इथे तुमचं गावाचं नाव, तालुका, जिल्हा, स्टेट. ओके. त्यानंतर mobile number, email I D, PAN number, इथे तुमचं क्वालिफिकेशन टाकायचं आहे, प्रोफेशनल क्वालिफिकेशन टाकायचं आहे, इंडिव्हिज्युअल अप्रूव्ड ऑर्डर नंबर. ठीक आहे. इथे डेट, इथे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे बँक डिटेल्स तुम्हाला फिलअप करायचे आहे. त्यानंतर ब्रँच नेम येईल, बँक अकाउंट नंबर येईल, I F C code इथे येईल. इथे नॉमिनी तुम्ही, ठीक आहे, मुलगा किंवा वाईफला इथे तुम्ही नॉमिनी करू शकता. आणि जे नॉमिनी करताल इथे तुम्हाला त्यांचं आधार कार्ड इथं कंपल्सरी तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. त्यानंतर इथे फोटो आणि इथे सिग्नेचर. पहा, शालार्थ आय डीसाठी हे कागदपत्रांची गरज आहे. फर्स्ट अपॉइंटमेंट ऑर्डर, नंतर आहे जॉईनिंग रिपोर्ट म्हणजे रुजू अहवाल, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक. तुम्हाला फक्त या पाच गोष्टीची आवश्यकता. आणि जर तुम्ही नॉमिनी केले असेल तर तुम्हाला नॉमिनीचं एक आधार कार्डची इथे आवश्यकता आहे. आपण या चॅनलवर सर्व शैक्षणिक जी आर म्हणजे शासन निर्णय अपलोड करत आहोत. त्याचप्रमाणे नवोदय, एन एम एस किंवा इतर जे काही स्कॉलरशिपचे एक्झाम आयोजित करते जे इथं आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत आहे. त्यामुळे चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.